नमस्कार. आज आपण एका अशा दृष्ट्या राजाबद्दल बोलणार आहोत ज्यांनी फक्त जमिनीवर नाही तर समुद्रावरही आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायचा मोठा प्रयत्न केला. छत्रपती Shivaji महाराज आणि त्यांनी उभारलेलं मराठा आरमार.
नमस्कार.
आपल्याकडे काही ऐतिहासिक नोंदी आहेत, विश्लेषण आहेत, त्यातून महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असं का म्हणतात आणि काय होती नक्की त्यांच्या आरमाराची ताकद, याचा आढावा घेऊया आज.
हो, नक्कीच.
सुरुवात एका महत्त्वाच्या विचाराने करूया जो पुढे 1715च्या आज्ञापत्रात पण आला, ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र. महाराजांनी ही किती आधी ओळखलं होतं, जेव्हा बाकीचे भारतीय राजे त्याकडे लक्ष पण देत नव्हते.
अगदी खरं आहे. महाराजांनी तेव्हाच जाणले होतं की पश्चिम किनारपट्टी जर सुरक्षित ठेवायची असेल, आपला व्यापार वाढवायचा असेल आणि मुख्य म्हणजे ह्या युरोपीय सत्तांना जरब बसवायची असेल, तर आपलं स्वतःचं एक शक्तिशाली आरमार पाहिजेच. त्यावेळी पोर्तुगीज, इंग्रज, डच आणि अर्थात सिद्धी यांचं समुद्रावर कसं वर्चस्व होतं?
हो ना. आणि मुघलांसारखी एवढी मोठी सत्ता, पण त्यांचं नौदलाकडे म्हणावं तसं लक्षच नव्हतं. इथेच महाराजांची दूरदृष्टी दिसून येते, नाही का?
बरोबर.
मग ही आरमाराची उभारणी नक्की सुरू कशी झाली? आपल्या नोंदी काय सांगतात? साधारण 1654च्या आसपास कल्याण भिवंडी भागात.
हो, साधारण त्याच काळात कल्याण भिवंडी परिसर जिंकल्यावर लगेचच त्यांनी सुरुवात केली. अगदी सुरुवातीला 20 एक जहाजांपासून सुरुवात झाली असेल.
फक्त 20?
हो, पण बघता बघता 1670च्या दशकापर्यंत ही संख्या 80-85च्या वर गेली.
अरे वा! आणि ह्या जहाजांमध्ये उल्लेख येतो तो गलबत, घुराब आणि पाल यांचा. ही नेमकी कशी होती जहाजं? म्हणजे काय फरक होता?
बरोबर. गलबत हे जास्त करून मुख्य लढाऊ जहाज असायचं. लहान, चपळ आणि वेगवान.
अच्छा.
घुराब थोडं मोठं असायचं, जास्त सैनिक किंवा रसद नेण्यासाठी सोयीचं. आणि पाल म्हणजे आपलं सामान्य शिडाचं जहाज.
हं, हं.
पण महत्वाची गोष्ट म्हणजे ही सगळी जहाजं त्या युरोपियन जहाजांच्या तुलनेत बरीच लहान होती.
अच्छा.
पण ती आपल्या कोकणच्या उथळ समुद्रासाठी, खाड्यांसाठी आणि गनिमी काव्याने वेगवान हल्ले करण्यासाठी एकदम योग्य होती. त्यांची रचनाच तशी केली होती.
म्हणजे स्थानिक परिस्थितीचा विचार करून केलेली बांधणी. आणि हे सगळं शक्य झालं ते कोकणातल्या उत्तम सागवानामुळे आणि अर्थातच स्थानिक कोळी भंडारी समाजाच्या अनुभवामुळे, हो की नाही?
अगदी. त्यांचा अनुभव खूप महत्वाचा होता.
सुरुवातीला काही पोर्तुगीज तज्ज्ञांची मदत घेतली असंही वाचायला मिळतं. ते वियागास पितापुत्र.
हो, त्यांचा उल्लेख येतो. पण महत्वाचं काय की ते तंत्रज्ञान लगेच आपलंसं केलं गेलं. म्हणजे नंतर सगळी जहाज बांधणी पूर्णपणे स्वदेशी झाली.
हे फार महत्वाचं आहे. म्हणजे परकीय अवलंबित्व टाळण्याचा प्रयत्न अगदी सुरुवातीपासून दिसतोय.
निश्चितच. आणि महाराज फक्त जहाजं बांधून थांबले नाहीत बरं का. त्यांनी नौदळ तळ आणि सुरक्षित बंदरांची एक मजबूत साखळीच उभी केली आपल्या किनारपट्टीवर.
हो, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, पद्मदुर्ग, खांदेरी.
बरोबर. हे जे जलदुर्ग होते ना, ते फक्त संरक्षणाचे किल्ले नव्हते, तर ते आरमाराच्या दुरुस्तीसाठी, रसद पुरवण्यासाठी आणि महत्वाचं म्हणजे मोक्याच्या हालचालींसाठीचे केंद्र होते.
अगदी. आणि विशेषतः ते मुंबई बंदराच्या अगदी तोंडावर 1679मध्ये खांदेरी बेटावर किल्ला बांधायला सुरुवात केली.
हो.
ते तर इंग्रज आणि सिद्धी यांना थेट आव्हान होतं. ते प्रचंड अस्वस्थ झाले होते यामुळे.
नक्कीच, ती एक प्रकारे त्यांची कोंडी करण्याचाच प्रयत्न होता.
आता या आरमाराच्या लढण्याच्या पद्धतींबद्दल ऐकल्यावर तर खूपच म्हणजे वेगळं वाटतं. समुद्रावर गनिमी कावा, हे कसं शक्य केलं त्यांनी?
समुद्रावरचा गनिमी कावा म्हणजे फक्त लहान जहाजांनी मोठ्यांना त्रास देणं एवढंच नाहीये. त्यात स्थानिक समुद्राची, वाऱ्याची दिशा, भरती ओहोटीच्या वेळा या सगळ्याची अगदी अचूक माहिती वापरणं महत्वाचं होतं. मोठ्या युरोपियन जहाजांच्या तोफांचा मारा कसा टाळायचा, त्यांच्या नजरेच्या टप्प्याबाहेर राहून अचानक हल्ला करायचा, जमलं तर त्यांच्या शिडांचं नुकसान करून त्यांना थांबवायचं.
आणि मग?
आणि मग जवळ जाऊन थेट जहाजावर चढून हातघाईची लढाई करायची. ही मराठा आरमाराची खासियत होती.
म्हणजे शत्रूच्या ताकदीला थेट न भिडता त्यांच्या कमकुवत बाजू हेरायच्या. आणि हेही महत्वाचं वाटतं की सगळं आरमार एकाच ठिकाणी न ठेवता ते छोट्या तुकड्यांमध्ये विभागून ठेवलं जायचं.
अगदी. त्यामुळे ते जास्त चपळपणे हालचाल करू शकत होतं. वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळी कारवाई करणं शक्य व्हायचं.
महाराजानंतर त्यांचे पुत्र संभाजी महाराज, त्यांनी पण आरमाराचं महत्त्व टिकून ठेवलं.
हो, त्यांनीही ते कार्य पुढे नेलं. पण मराठा आरमाराला एका वेगळ्याच उंचीवर नेण्याचं श्रेय जातं ते सरखेल कान्होजी आंग्रे यांना.
कान्होजी आंग्रे, काय दरारा होता त्यांचा!
हो ना, 1698मध्ये ते आरमाराचे प्रमुख झाले, सरखेल. आणि ते स्वतः मूळचे दर्यावर्दी कोळी समाजातले होते. त्यांनी पश्चिम किनाऱ्यावर मराठ्यांचा दबदबा निर्माण केला.
त्यांनी तर इंग्रज आणि पोर्तुगीजांना थेट आव्हान दिलं होतं. त्यांच्या परवानगीशिवाय, म्हणजे दस्तक घेतल्याशिवाय मराठा समुद्रातून एकही व्यापारी जहाज जाणार नाही.
बरोबर.
असा आग्रह धरला होता त्यांनी. युरोपियन लोक त्यांना चाचे वगैरे म्हणायचे नाही का, समुद्री लुटेरे म्हणून?
हो, ते त्यांना पायरेट म्हणायचे. पण आपल्या नोंदी सांगतात की ते मराठा स्वराज्याचे एक निष्ठावान सरदार होते. आपल्या सागरी हक्कांसाठी ते लढत होते.
अगदी.
कान्होजींनी महाराजांनी घालून दिलेल्या त्याच गनिमी काव्याच्या तंत्राचा इतका प्रभावी वापर केला की बलाढ्य युरोपियन आरमारांना सुद्धा अनेकदा हरवलं त्यांनी.
खरंच.
आपण असं म्हणू शकतो की महाराजांनी आरमाराचा पाया घातला, तर कान्होजी आंग्रे यांनी त्यावर एक भव्य इमारत उभी केली. अर्थात नंतरच्या काळात अंतर्गत वाद वाढले आणि इंग्रजांचं आधुनिक तंत्रज्ञान आणि नौदल सामर्थ्य पण वाढलं. त्यामुळे मराठा आरमाराचा प्रभाव हळूहळू कमी होत गेला.
तर आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की Shivaji महाराजांची दूरदृष्टी किती व्यापक होती. पूर्णपणे स्वदेशी जहाजांचा आरमार उभं करणं, त्यासाठी किनाऱ्यावर सोयी निर्माण करणं, समुद्रावर लढण्यासाठी एक नवीनच युद्धतंत्र तयार करणं आणि त्या काळातल्या बलाढ्य युरोपियन सत्तांना आव्हान देणं, हे सगळं थक्क करणारं आहे. त्यांनी घातलेला पाया आजही आपल्या भारतीय नौदलासाठी एक मोठी प्रेरणा आहे.
नक्कीच. आणि विशेष म्हणजे आज भारतीय नौदलाच्या ध्वजावर जो अष्टकोनी आकार आहे, तो महाराजांच्या राजमुद्रेवरूनच घेतला आहे. ही गोष्ट सुद्धा खूप महत्वाची आहे.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार नक्की करावासा वाटतो की Shivaji महाराजांनी समुद्राकडे फक्त संरक्षणाचं किंवा लढाईचं माध्यम म्हणून नाही पाहिलं.
नाही पाहिलं.
तर त्यांनी समुद्राला एका सार्वभौम राज्याच्या शक्तीचं प्रतीक मानलं, प्रतिष्ठेचं प्रतीक, आर्थिक समृद्धीचं प्रतीक मानलं. ही जी व्यापक सागरी दृष्टी होती त्यांची, ती आजही आपल्या देशाच्या सुरक्षेसाठी आणि जागतिक स्थानासाठी किती महत्वाची आहे याचा विचार आपण नक्कीच करायला हवा.
खरंय, खूप महत्वाचा मुद्दा.